नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज 24 मार्च जाणून घेऊया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. पहिली बातमी आहे ती म्हणजे लाडक्या बहिणींसाठी 5 एप्रिल ते 15 एप्रिल या कालावधीमध्ये पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेऊन कांद्यावरील 20% निर्यात शुल्क रद्द केले आणि हा निर्णय 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळेल. पुढील बातमी आहे ती म्हणजे मार्च अखेर सर्व बँकांनी पीक कर्ज वाटपाचे 100% उद्दिष्ट पूर्ण करावे असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचा जिल्हा बँकांना इशारा देण्यात आला. पुढील महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे पुढील 48 तासात राज्यात उन्हाचा कडाका वाढण्याची शक्यता. दक्षिण मध्य महाराष्ट्रात हलक्या पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिला. शेतकरी बांधवांना सतर्कतेचा इशारा. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.